तर हाय सगळ्यांना गुड मॉर्निंग, कशा आहात तर मित्रांनो, शुभ सकाळ सगळ्यांना. आणि विषय आज थोडा लेट झाला व्हिडिओला, कारण की सकाळ काम चाललेलं, पाणी भरणं, पाणी मारणं, सगळं काम करणं. <clears throat> आज काही गौंडी मामा आलेले नाहीत, कारण की आपलं जवळपास पायाचं काम म्हणजे फाउंडेशनचं काम 90% संपलं आहे आणि इथून मोहरं इटाचं फाउंडेशन करायचं. आता विषय काय आहे <clears throat> की सगळ्यात म्हणजे एकदम टेन्शनचं काम म्हणलं घर बांधताना तर सगळ्यात जास्त टेन्शनचं काम माझ्या बाबतीत, बाकीच्यांचं काय मला माहिती नाही. मला हे पाया भरायचं सगळ्यात जास्त टेन्शनचं काम येतं मित्रांनो. पाया भरायचं म्हणलं की डोकं दुखतं माझं माथा आणि अंग पण दुखतं. विषय काय, ह्याला लागते भर भर लागते, दगडी लागतात आणि ते गौंड्याच्या हाताखाली 2-3 दिवस काम करायला लागतं, वाहायला लागतं सगळं. म्हणजे एकदम कटकटीचं काम म्हणलं तर पाया. आणि बांधकाम म्हणलं तर ती ईट आणि सिमेंट. ईट कशी आपण अशी मध्येच खाली केलेली असते सिमेंटची, 2 पिशवीचा एक पिशवीचा माल लय झाला अख्ख्या दिवसाला एका गौंड्याला. पण पाया म्हणलं तर दिवसाच्या 3-3 सिमेंटच्या पिशव्या जातात आणि 3 वेळा माल कालवायला लागतो आणि वाहायला लागतो. आणि ती बहर वगैरे वाहणं म्हणजे ते साधं सुद्धा काम नाही. अक्षरशः कणकणी झाली, अश्विनी आजारी पडले थोडक्यात, मी पण थोडं अंग दुखते, पण जाऊ द्या मरू द्या. कसं उक्तच मागितलेलं मला ही जवळपास माझं सगळं बांधकाम 40 दुनी 80 आणि 25 दुनी 50, 80 90 100 10 20 30 130 फुट ही 130 फुटाला 12,000 रुपये मागितलेलं उक्तच हाय असं करायला. मग गौंडी मामा 2 दिवस आल्यामुळे हे 10,000 आपलं 2,000त झालं मजुरीत, 2,000त झालं. कारण की आम्ही 10,000 वाचवलं 2 दिवसात, कारण की आम्हाला माहिती होतं गौंडी मामा म्हणलेलं लय भारी मिळाल्यात, ते म्हणलं 2 दिवसात करून देतो, काय उक्ताच्या नका नादी लागू. आणि आपलं तिथं 10,000 वाचलं एकदम मस्तपैकी छानपैकी. आणि कसं शेवटी पैसे वाचणं पण गरजेचं आहे, कारण रुपया रुपया महत्त्वाचा आहे आजकाल. सगळ्या गोष्टीचं नियोजन करूनच गोष्ट मी करतो, असं कसं पण करत नाही. आता काय कसं असतं, 10,000 म्हणजे लय झालं माझ्यासाठी. मस्त केलं 2 दिवस काम, कणकणी आली. आता एक मस्तपैकी पेन किलरची गोळी खायची आणि लगेच कामाला लागायचं. आता काय झालंय, मधलं खांब राहिलं 2 लावायचं, त्याचा अश्विनी मी लावून घेईन मस्तपैकी टकाटकपैकी. इथे एक बाहेर ढिगारा आहे, ती उचलून आत टाकायचा, लेवल करायची, म्हणजे आपलं फाउंडेशनचं काम होतंय. आणि इटाच्या नादी लागायचं. आता इट बघायला जायचंय, आता चाललंय कसली इट आणायची. कुंभार इट म्हणलं की लय पैसे जातात आणि आपली शिनारमाची इट म्हणलं साधी की पैसे कमी जातात, म्हणजे किती 15,000चा फरक आहे. पण कुंभार इटातल्या जणांचं म्हणणं आलं की काम चांगलं होतं दादा, आणि शिनारमाच्या इटात चांगलं होतं. आता एवढं मोठं घर बांधलंय त्याला चमायला काय झालं नाही. मग ह्याला काय व्हायचं आपल्याला, आहे ना, असा विचार आहे. आणि तुम्हाला झाडं कोणती कोणती आणल्यात ती सगळी व्यवस्थित छानपैकी पाठीमागच्या कॅमेराने दावेन. आणि जे स्वप्न असतं माझं, म्हणजे मी म्हणलेलो झाडं एकदम टाकाटकमध्ये सगळी लावायची, फळाची हे जी सगळी लावायची, आणि तसं नियोजन झालं आहे माझं. मी आणि इथलं जे गार्डन करायचं का, इथं गार्डन कडनी गार्डन, इथं गेट वगैरे, इथलं एक सुद्धा झाड लावलेलं नाही आणि आणलेलं पण नाही. मेन झाडं दारातली महाग आहेत, कारण की त्याला पण लय पैसे लागतात, म्हणजे सांगू शकत नाही. आता एवढी झाडं आणले तर 40,000 गेलेत, कारण एक आंब्याचं झाड 450 रुपयाला दिले, नारळाचं झाड 450ला दिले म्हणजे, आणि त्याला 40,000 रुपये जाणं साहजिकच आहे. 100 झाडं म्हणलं की जातातच. पुन्हा पाईपलाईन आली, JCB आलं, खड्डा आलं, खात आलं, त्याला काळी माती व्हायची, पुन्हा लय खर्च असं झाडांना 1 लाखभर रुपये लागणार होतं. तसं ती त्याच्यामुळं होतं नियोजन. कसं ती पैसे सांगायचं म्हणजे तिले मोठा खेळ आहे. बस गेल्या वर्षीच करायचं होतं, पण गेल्या वर्षी एवढी ऐपत नव्हती माझी की लाखभर रुपये झाडांना घालवायचं. गेल्या वर्षी लावलं असतं तर आतापर्यंत उगून आले असते, पण लाख रुपये म्हणजे माझ्यासाठी लय फार कोटीसारखं येतं. त्याच्यामुळं थांबलो, एक वर्ष थांबलो. पण एक वर्षानंतर का होईना पण छानपैकी आपली झाडं येतील. आता तुम्हाला दावतो आता नियोजन कसं आहे. आता मित्रांनो ह्याच्यामध्ये आपण जे झाडं आणलेत त्याच्यात नारळाची झाडं, आता ह्याच्यामध्ये नारळाची झाडं आणलेत ते 20-25 झाडं आहेत, ओके. आणि ही जी दिसतात ही 25 झाडं आहेत. ही आहे आंबा. तर ह्यो आंबा कसला आणलाय, तर ह्यो आंबा आणलाय वर्षातून 2 वेळा पीक येतं. 2 वेळा पीक येतं म्हणजे ह्याला भरपूर आंबा लागतो, म्हणजे डबल येतो आंबा. असा वर्षातून म्हणजे 2 सीजन होतात ह्या आंब्याचं. कैरीचा आंबा म्हणजे गुटी आंबा म्हणजे आपल्याला लोणच्यासाठी लागतो. ह्यो आंबा आणली 25 झाडं. आपल्याला मला रायबोर आवडती, त्याच्यामुळे माझ्यासाठी रायबोराची झाडं 2 आणली स्पेशल, तिकडं खाली लावायची. लय जणांचं म्हणणं आलं दारात लावू नाही म्हणून ती खाली लावायची. ही 2 वर्ष म्हणजे वर्षातून दोनदा पीक येणार आंबा आणला. 2 लिंबुनीची झाडं आणली. लिंबुनीची झाडं का आणली, कारण मटण असलं काय असलं मस्तपैकी लसलशीत खायचं म्हणलं, कशाला लागतं भाजीत वगैरे टाकायला. मग ती लिंबुनीची झाडं 2 आणली सध्या तरी. पेरूची झाडं 2 आणली. त्याच्यानंतर ही जी मोठं झाड दिसतंय ही झाड केशर आंबा आहे. हां, केशर आंब्याची एक 10-15 आणली झाडं. आणि ही दुसरी झाडं दिसतात ही झाडं आहेत हे जी लोणच्याचा आंबा प्युअर गोटी आंबा, ही एक 10 झाडं आणली. अशी म्हणजे अशी झाडं आणल्यात. आता राहिले जांभळीचं झाड, चक्कूचं झाड, बाकीची झाडं राहिलेत. ती गाडी आज किंवा उद्याच्याला येईन त्यांनी सांगितले. आणि ते आमच्या अनुष्काला लिचीची झाडं, लिची का काहीतरी म्हणतात, त्याची 2 झाडं मागवली, ती एक आल्यात. <clears throat> आता इथं सांगायचं म्हणजे तर ही जी मोरचं टेक्चर दिसतंय इथं, जेवढं पाईप उभा दिसतात मोहरं, एवढ्यामध्ये आपली चौकोनी भिंत येणार आहे आणि ह्याच्यामध्ये ह्याच्या मोहरं कौलाचं टेक्चर येणार आहे आणि पलीकडं पत्रा येणार आहे. म्हणजे दिसताना हे पण एकदम खतरनाक मस्तपैकी आणि गोजुबा दिसणार. गोजुबा म्हणजे असं वाटणार मोहरनं बघितल्यानंतर काय आहे हे, आणि ज्यावेळेस आपण आतमध्ये जाऊ त्याच्यानंतर ह्याचा नजारा वेगळाच दिसणार आहे. आणि हिकाल्या साईडला मस्तपैकी हिथून जी झाडं चालू करायची ती सगळ्या एरियामध्ये आपला पानवाज करून टाकायचा. म्हणजे थोडक्यात आंब्याची बागच करून टाकायची टोटल सगळी, आंबा, चक्कू, पेरू, नारळ बिरं एकदम एकदम टकाटक खटाखटमध्ये करायचं. आणि ही जी जागा दिसते बाकीची, ह्या जागेमध्ये दिसतं एवढं सगळा पेवर टाकायचा आपल्याला. सगळा पेवर वगैरे टाकून थोडं लॉन टाकून मस्तपैकी बसायला उठायला एक गजुबा करून एक झोपा करून त्याच्यानंतर इथं एक छानपैकी कमान येणार आहे, अशी कमान येणार आहे खतरनाक एक घरगुती पद्धतीचं एक टेक्चर तयार करणार आहे कमानीचं छानपैकी. पुन्हा इथं एक कमान येणार आहे कौलाची. आणि हे सगळं लोन वगैरे टाकून पुन्हा इथं पण आपलं नियोजन आहे. इथं पण शोची झाडं येणार, गुलाबाची ह्याची सगळी झाडं येणार, चाफ्याचं झाडं येणार, भरपूर झाडं येणार आहेत. असं सगळं नियोजन केलेलं आहे मी. आणि जसं नियोजन करतो तसं होतं, फक्त थोडं लेट होतं, कारण की सगळा पैशाचा खेळ आहे, नुसता इथं बोलायचा खेळ नाही. त्याच्यामुळे जी पण गोष्ट होती ती दमादमाने होती आणि चांगली होती. जसं घर चांगलं झालं तसं आपलं मोरचं गार्डन वगैरे स्वच्छ होणार. आणि इकडं अश्विनी काय करते अय, तर चला अश्विनी पण दमले 2 दिवस.
झाडून काढ.
10,000 वाचवण्यासाठी अश्विनीने खूप मदत केली. Thank you Ashwini.
हो द्या मग 10 माग.
<laughs> बायको बचत करते मित्रांनो, 10,000ची बचत केली. पण तिचं रातीला दुखत होतं, तिचं पायलं दुखलं, कारण की भरीची भर पायाला लय व्हायला लागती आणि ती भरवाताना काय होतं, ज्याने गौंड्याच्या हाताखाली काम केले त्यालाच माहिती भरीचं काय चीज असते. पण जाऊ द्या, सगळ्या टेन्शनचं काम मोठं झालं होय अश्विनी, कारण फाउंडेशन झालं म्हणजे थोडक्यात निम्म झाल्यासारखं काम आहे. आता इटाला काय जास्त त्रास नसतो, कारण की मी एकदा माल का लावला, बारकी बारकी अश्विनी काय करते
त्रास नसतोय त्याला बी तेवढाच त्रास.
पण एवढा त्रास नाही ग, म्हणजे एका पिशवीत बांधकाम होतं ग दिवसभर.
हो, काल आपण किती पिशव्या हे केल्या?
3.5 पिशवी गेली काल.
काल 3.5 पिशवीचा माल होता.
हां, आणि ती माल कालवून कालवूनच आम्ही दोघंजण दमून गेलो, म्हणजे <clears throat> तरसलो. ती कोणती बसून झाडती, म्हणजे तुम्ही विचार करा.
पाय दुखतात.
<laughs> काय झालं?
काय झालं, लोणच्यामुळे सवय मोडली, सारखं बसून काम आहे. लोणचं फोडायचं, हे करायचं, ते 2-3 महिने बसूनच गेल्यात. पॅकिंग करायला बसलं तर 3-3 4-4 तास पॅकिंग.
हां, आणि ती
उलगशीचं जास्त नव्हतं. आणि आता डायरेक्ट अचानक दगडी वाहन, सिमेंट वाहन ती त्याच्यामुळं.
हां, त्याच्यामुळं झालं. पण झालं एकदाच, आता सवय लागली. आता आपलं बकुळाचं नियोजन काय आहे, आता उद्याच्या लिंब यायच्यात, परवा दिवशी लिंब यायच्यात आपली. एक 200 किलो लिंब मागवलेत बरं का अश्विनी?
हो, ती ऑर्डर आपली द्यावं लागेल की.
हां, 200 किलो लिंब आल्यात, ते यायच्यात परवा दिवशी. मस्तपैकी 200 किलो लिंबाचं वन टाईम आता लोणचं करायचं. आता 100 किलो लोणचं थोडक्यात एक 5-6 किलो राहिले ते संपन. हां, आणि त्याच्यानंतर लगे लिंबाचं 200 किलो वन टाईम करायचं. चला, आणि घराचं पण काम म्हणजे आपलं जवळपास मी खुश झालो, आपली झाडं आली, सगळं झालं, मस्तपैकी टक्चर होतंय. आणि थोडं दमादमाने, आम्ही कासवाच्या गतीने चालू आहे, सशाच्या गतीने नाही. आणि जेवढं दमादमाने काम होईल तेवढं मित्रांनो आपल्यासाठी चांगलं असतं. म्हणजे कसं का असाना, म्हणजे चांगलं व्हावं काम कोणालाही वाटतं. आणि तिथं लय जणांची कमेंट आली, दादा त्या टेक्चरमध्ये तुमका तो बिझनेस काय करणार आहे, लोणच्यासाठी एवढी मोठी जागा राहत नाही. आता आमच्या इथली पण येतात, आई पण येते, हे ते येतात, सगळीजण येतात. तर सगळ्यांचा एकच प्रश्न येतो की 40 बाय 25 26चं केलं आहे तू एवढं मोठं टेक्चर, 40 फूट बाय 25 फूट एवढं मोठं टेक्चर तू कशासाठी करतोय, नेमकं प्लॅनिंग काय तुझं? सगळ्यांना आतुरता लागली.
डायरेक्ट प्रायव्हेट लिमिटेडच करायचं आपल्याला.
हां, डायरेक्ट आपल्याला प्रायव्हेट लिमिटेडच करायचं आहे.
ब्रँड.
ब्रँड बनवायचा एक आहे स्पेशल ब्रँड आहे आणि असाच ब्रँड आहे अश्विनीचा. तुम्हाला जानेवारी महिन्यापासून सगळ्यांना समजन अश्विनीचा प्रायव्हेट लिमिटेड म्हणजे काय चीज आहे.
समजेल आपलं.
आणि खरंच हां, <clears throat> कसं सगळा हिशोब आहे आमचा.
त्याच्या हिशोबाने आमचं चाललंय बांधकाम.
आणि जे पण आम्ही त्याच्यामध्ये प्रायव्हेट लिमिटेड करणार आहे ते थोडी कष्टाची बाजू आहे आमची, थोडं त्यासाठी मेहनत खूप आहे. आणि जे कॉल आल्यात, जे फोन आल्यात त्या प्रायव्हेट लिमिटेडमध्ये म्हणजे त्याच गोष्टीसाठी आम्ही उतरणार आहे आणि फुल तयारीने लागणार आहे दोघंजण. त्यासाठी आमची आता मेहनत चालू आहे. महत्त्वाचं म्हणजे आम्ही एक रुपया रुपया एकदम जपू जपू वापरतोय, म्हणजे असं उतावळापणा नाही करत खरं सांगायचं तर.
नाही.
म्हणजे एक गोष्ट एक रुपयासुद्धा
नाही, जे पुढचं ध्येय आपण धरलंय मनात तेच पूर्ण करायचं जास्त.
हां, आता फालतू गोष्ट म्हणली तर फक्त आम्ही कपाट आणि दिवाणच आणलाय. जसं आमच्यापाशी पैसे जास्त आलेत ना तेवढीच गोष्ट आम्ही फक्त फालतू आणल्या जमाय.
हम्म. म्हणजे ती पण लागत होते अहो, कपड्यांचं लय हाल होत होते.
हां हां, नाहीतर आम्ही
पोत्यात कपडे भरत होते मी, तुम्हाला नाही विश्वास बसायचा पण पोत्यात कपडे होते.
हां, माहिती त्यांना. तर बघ कसं तेवढंच फालतू गोष्टीला आम्ही खर्च केला आहे, नाहीतर एक रुपयासुद्धा आम्ही फालतू गोष्टीला आम्ही दोघांनी वापरला नाही. आणि छोटी थोडीफार एक 10-10 15 हजाराचे कपडे आणले असते आणि तिकडे फिरायला गेलो हैदराबादला तेव्हा एक 10-12 हजार खर्च झाला असेल. एक 25-1 हजार आमचा फालतू खर्च झाला आहे. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही काय खर्च केलेला नाही. आणि फालतू कसं इकडं तिकडं खर्च करूस तर माझ्यासाठी बिझनेस हा अश्विनीसाठी लय महत्त्वाचा आहे. आणि त्या बिझनेससाठी कष्ट पण करणं गरजेचं आहे.
हम्म.
आता 2 दिवसात आम्ही 10 हजाराची बचत केली, ह्याच्यावरूनच समजून जा.
आता टीव्ही आम्ही बुक केला होता.
TV reject केला मित्रांनो.
टीव्ही सुद्धा कॅन्सल केलाय. एक वर्षभर टीव्हीच घ्यायचा नाही आमचं ठरलंय.
खरं सांगू का? हां, काय झालं, मी 70 हजाराचा TV book केला होता, 69 हजाराचा सॅमसंगचा QLED TV 65 इंची केला होता.
69,000चा टीव्ही.
पण म्हणजे एक रिलायन्स मॉलमध्ये खूप दिवस तिथं एक TV होता, तर ती म्हणली थोडा डॅमेज आहे, पण त्याची तुला गॅरंटी वगैरे करून सगळं देऊन ते 1,20,000चा TV तुला देतो अशी मला म्हणली. मग नाही, शेवटी मी माझ्या म्हणजे दगड ठेवला हा, म्हणजे ते वाटतात म्हणजे ते नको, आपल्याला लय वाढलं आहे संदीप शिंदे, आपल्याला लय मोहर काम करायचं आहे आणि आपल्यापाशी एवढं पैसे नाहीत, कारण की बिझनेस उभा करायचा आहे. इतकं टेन्शन येतं ना का बाबा की बिझनेस उभा करायचा म्हणजे त्याच्यासाठी वाटतं, पण लय खर्च आहे. आतापर्यंत लय खर्च झाला, म्हणजे ती टेक्चर म्हणजे करायचं म्हणजे लोखंड वगैरे आणणं वगैरे सगळं, पत्रा वगैरे सगळं, इटा बिटाना सगळं काम करून अख्खं फायनल निघून, खरं सांगू का, त्याला 5.5 लाख रुपये जातात त्या अख्ख्या आपल्या मोरच्या बिझनेसला.
आतापर्यंत.
पण चाललंय, मला माहिती आहे देव साथ देतोय, माझ्यावर सगळ्यांचं लक्ष आहे आणि माझं पूर्ण होणार. 5.5 लाख रुपये त्यातलं थोडंफार एखादं काम राहील, पण लवकरात लवकर जानेवारी महिन्याच्यात माझं पूर्ण करायचं ध्येय आहे ते.
हम्म.
आणि विषय काय आहे, मी जर झाडं नसती लावली आणि मी जर म्हणलो असतो झाडं नंतर लाव, तर झाडं झाले 40-45 हजाराची होत्यात झाडं, आणखी येतात. ती पाईपलाईन करायची, पाईपलाईन झाल्यानंतर ती पाईपलाईन म्हणजे झाडं लावली तर नुसती झाडं लावून उपयोग नाही, त्या झाडासाठी JCB लागतो, खड्डं खांदायला लागतात, खड्डं खांदल्यानंतर त्याच्यात खत टाकायला लागतं, खत टाकल्यानंतर त्याला पाण्याची सोय करायची, सगळ्या गोष्टी म्हणजे झाडं लावणं पण एवढं सुखाचं नाही. पाईपलाईन वगैरे सगळा खर्च एक 70-75-80 हजाराकडे झाडाचा पण बजेट जातं आहे. किती काय केलं तरी तुम्ही विचार करा, एकरभर बाग लावायची म्हणलं तर तेवढा खर्च आहे, 80 हजाराच्या आसपास खर्च आहे. मग सगळं बघत आम्ही करत आणि थोडी अश्विनी साथ देते ती, तिला काय झालं एक गळ्यात सोन्याचं तिच्या अंगावर एक सुद्धा मन नाही, मनी नाही.
आला का तिथंच?
मग एक म्हणजे सोन्याचा एक मनीसुद्धा केला नाही ह्या वर्षी. म्हटलं थांब बाई. आणि मला पण हे म्हणले मला सोनं काय महत्त्वाचं नाही, मला बिझनेस महत्त्वाचा आहे, नाही केलं तरी चालेल एवढं वर्ष. ठीक आहे म्हणलं, तू म्हणशील तसं. तर चला मग ह्या वर्षी कसं आता पुढल्या जानेवारी महिना, जानेवारी महिन्यामध्ये आपलं प्रायव्हेट लिमिटेड एकदम जिथली तिथं लायसन काढून, जिथली तिथं टेस्टिंग करून प्रत्येक गोष्ट विकताना एकदम प्रोफेशनलच विकायची आणि जिथली तिथं करायचं आहे मला.
हो.
कारण काही गोष्टी मला समजल्या, म्हणजे आमचं फ्रूट लायसन वगैरे काढणं, ती FF licence म्हणजे ते अन्नाचं म्हणजे लोणच्याचं टेस्टिंगचं लायसन, म्हणजे ते कसं असतं क्लिअर महिन्याला एक टेस्ट झालं पाहिजे आपलं लोणच्याचं लायसन, म्हणजे ते टेस्टिंग करायला गेलं पाहिजे कंपनीमध्ये. कसं फूड पॉयझनिंग वगैरे म्हणतात ना, ते तसलं काय होऊ नये म्हणून ते सगळ्या गोष्टीचं करणं मला एक लेक्चर दिलं गेलंय.
हो नाही हो.
मग ते
म्हणजे कसं असतं, आपण मग घरून चांगलं देतोय, पण एखाद्याने आपल्याला असं खोड वगैरे करायची म्हणलं काय त्यात मिक्स वगैरे केलं, आपण कुरिअर देतो एका टायमाला, वन टायमाला 100-100 किलो कुरिअर देतो.
मिक्स वगैरे केलं.
पण मग काय असं जाणून बुजून केलं तर.
केलं म्हणजे तसं होऊ नये, म्हणजे होऊ पण नाही आणि नाही होणार पण नाही.
हं, हं,
पण आपलं जिथली तिथं सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे. मग आम्हाला सांगितलं गेलं, बोलवून घेतलं गेलं, तुमचं सगळ्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित करा, तुमचं काहीच नाही.
हं,
ठीक आहे म्हणलं, डन म्हणलं, ठीक आहे. आपलं साधं शॉपिंग लायसन होतं आमचं, उद्यम आधार होतं, ते तसलं एक मिळतं लगेच 400 रुपयात मिळतं, ते तसलं होतं.
हं. तेच आपलं साधं
पण ते आपलं बाकीचं जे असतं ते नव्हतं ना, ते स्टँडर्ड करून द्यायचं, प्रोफेशनल वगैरे ते.
स्टँडर्ड करून द्यायचं आपलं प्रोफेशनल.
मग त्यासाठी कसं मग आपल्याला सगळ्या गोष्टी करतोय तर एकदम व्यवस्थितच करू. आणि खरा बिझनेस हा आमचा जानेवारी महिन्यापासून, इथून मागं जे केलं ते एकदम छोटंसं होतं, म्हणजे आपलं चला करतोय तर करू.
हं.
पण जानेवारी महिन्यापासून आपण 2-3 बिझनेस म्हणजे त्याच्यामध्ये उतरायचं आहे आता, एकदम छानपैकी उतरायचं आहे आणि एकदम प्रोफेशनलमध्ये आणि एकदम म्हणजे ती साखळी पद्धतीने, जसं कसं कंपनीत काम करायला गेल्यानंतर सीजनेबल करायचं, म्हणजे एकदम म्हणजे ती जम बसवायचा.
सीजनेबल करायचं.
आणि ती जम जर बसवायचं असेल तर आतापासून त्याच्यावरती काम चालू केलं पाहिजे. बघूया कसं होतंय. मला म्हणजे टेक्चर जसं होईल तसं होईल, वरनं कडेने भिताडं नाही झाली तरी चालतील, पण वरनं कमीत कमी पत्रा झाला, निवारा झाला पावसा वाऱ्या कावऱ्याचा, तरी आपलं एकदम भिताडं होतील.
नाही होतंय की. <laughs> अहो बघा ना तुम्ही, आता काहीच दिसा नाही काहीच, तरी जवळजवळ 42,000 खर्च आहे.
हा नाही ते त्यांना ती खर्च सांगत जा.
<laughs> म्हणजे
42,000 म्हणजे कशाला काय झालं, कच टाकली 14,000ची, स्टील आणलं 20,000 रुपयाचे, 4x4ची टूप आणली उभा करायला, ते 20,000ची टूप गेली, सिमेंट गेलं, गौंडी मामाला मजुरी गेली, पुन्हा ते दगडे JCBने आणून तिथं ते टाकून घेणं, त्याला खर्च झाला, असं सगळं 45,000 रुपये सहज गेलं.
सिमेंट 10.
म्हणजे उघडा उघड हिशेब आहे. सिमेंट 4,000चं, कच 14,000ची, स्टील 20,000 रुपयाचं, म्हणजे असं म्हणजे सगळं वहीवर मांडून ठेवलेलं असतं.
हिशोब पाहिजे.
हिशोब पाहिजे शेवटच्या दिवशी.
नाही ह्यांनी म्हणायचं कुठे गेले पैसे.
बकीने पुन्हा म्हणायचं कुठं गेला पैसा, मी एवढं दिलं की.
<laughs> तुम्ही मला म्हणायचं कुठे गेले पैसे.
तेव्हा आम्ही कसं जिथली तिथं माझा प्रत्येक गोष्टीचा हिशेब असतो.
<laughs>
तर झाडं आणल्यात ना, सगळा हिशेब लिहून पाहिजे आणि कसं लिहून ठेवलेलं कळतं.
हम्म. कळतं आपल्याला आपण किती कमवतोय, किती खर्च करतोय. <laughs> लिमिटमध्ये खर्च केला पाहिजे. शिल्लक किती इथं, पुढं काय काम करायचंय, सगळं लय नियोजन करावं लागते.
हां, पुढं किती घालवायच्यात, म्हणजे प्रत्येक गोष्टीचा हिशेबाने केलं आणि हिशेबात राहिलं, सगळ्या गोष्टीचं नियोजन केलं तर होतं.
<laughs>
नाहीतर कसं होतं, आहेत पैसे म्हणून लगे 1000 रुपये चल त्याला काय होतंय.
होतंय होतंय, हळूहळू होतंय, सगळं करतोय.
हां, तसं नाही, तसं
हाय अजून एक 2 वर्ष चांगली परिस्थिती सुधारा, एक 2 वर्ष जात.
2 वर्ष जाते सगळ्या गोष्टी व्हायला.
म्हणजे आता हे पुढचं वर्ष कंपनीच्या ह्याच्यात जाईल, त्याच्या पुढचं वर्ष आहे म्हणायचं मग.
आहे. आणि असू द्या, थोडंफार कर्ज असतं माणसावर.
उभा करणं पण गरजेचं आहे ती.
असं चाललंय, एकदम मस्त चाललंय, छानपैकी चाललंय. तुम्ही म्हणता दादा, तर आज काय झालंय, मी झोपेतनं उठलो, आंघोळ केली आणि पुन्हा झोपलो, कारण की अंगच लय दुखत होतं. काल लय मेहनत केली आम्ही दोघं जणांनी.
हात चालना, हात दुखतात पण.
म्हणजे हात उचला नाही तो. आणि ते काय होतंय, पेन किलरची गोळी खाऊ वाटाना. मला सांगितलं पेन किलरची नका गोळी खात जाऊ, म्हणून मी खाय नाही, नाही तर पेन किलरची गोळी खाली की मी असा तंदुरुस्त होतो.
जायचं एक इंजेक्शन करून यायचं. चला आता काय करायचं नियोजन झाडांचं आखून घ्यायचं या.
आता काय करायचंय, आपली झाडं आल्यात तर झाडं सुरुवातीपासून शेवटपर्यंत आखायची आहेत. म्हणजे सुरुवातीला पेरूची झाडं लावायची, इली कसली काय आणूच ती झाड, लिची लिची
लिची. तिने ती नवीनच कुठं काय बघितलं, आम्ही केरळला गेल्यावर खाल्लं होतं.
केरळला गेला तिने ती लिची लिची घेतली आणि खाली, आणि ती अनुष्काला लय भारी लागली, पप्पा माझी लिचीची झाडं 2, चिऊ म्हणले पप्पा माझी पेरूची झाडं 2. मग लिचीची 2 आणल्यात, पेरूची 2 आणल्यात, मला रायबोर आवडतात, रायबोराची 2 आणल्यात,
तसलं व्हाईट ॲपल, पांढरे ॲपल आणले.
पांढरे ॲपल अश्विनीची 2 आणली आणि लिंबुनीची 2 आणली.
<laughs> परत
अशी वेगवेगळी झाडं, चक्कूची 2 आणल्यात, पुन्हा
चक्कू आणले 2, आंब्याचे 2-3 प्रकार आहेत, नारळाचा प्रकार आहे.
ते लावलं त्यांना.
हा
त्याच्यानंतर आपलं जांभळाचं आणलं. कसं सीजनेबल झाडं आपल्याकडे जे म्हणजे कसं
जांभूळ, अंजीर राहिले तरी आपले.
अंजीर राहिलं, अंजीर काय आपण चालता बोलता आणून तिथं लावू दारात एखादं. आणि आमची महत्त्वाची शोची झाडं राहिल्या दारातली, कंपाऊंडची. पण ते काय झालं, त्याला पण 20,000 रुपये पुरत नाही, तर त्यामुळं म्हणलं आधी
पैसाच लागतोय कुठं पण. आता एवढी घरातली 15 झाडं आणली का नाही आम्ही शोची, 2,500 रुपये गेले ते त्याच्या कुंड्या, खालच्या डिश आणि सगळे रोप.
ते 2,500ची. हां, म्हणून काय म्हणलं, आधी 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 आपलं बिझनेस उभा करू, मग राहिलेली झाडं नेक्स्ट टाईम बघू, आहे ना.
त्याला इथूनच आणले होते कळसवरनं.
थेंबे थेंबे तळे साचे. आणि बाय सगळ्यांना, खूप तुमचा वेळ घेतला मी.
बाय बाय. लय ह्यांनी बोललं असेल आधीच, काय माहिती नाही. आता एकदा चहा करणार मस्तपैकी, चहा पिणार आणि कामाला लागणार. बाय सगळ्यांना.
झोपणार मी गडीभर, मूड नाही आज माझा गडीभर.
काय सकाळ तुम्ही लोळताय, व्हिडिओ बंद करा आणि उठा.
चला तर बाय मित्रांनो, आखून घ्यायचं आज कसल्या परिस्थितीत, कारण की उद्या JCB येणार आहे झाडांसाठी. खत टाकून घ्यायचं, खत व्हायचं, लय लय कार आहे. आणि काळी माती आणायची त्याला 2-3 डम्पिंग, त्याचं टेन्शन आहे मला. काय झालं, सगळीकडे पाऊस झाला आणि काळी माती काय भेटा नाही.
एक बाईची डोक्यावर झालेली आहे.
चला होईल तसं होईल, ॲडजस्टमेंट करू. दारात आल्यात झाडं म्हणल्यावर काय राहतात का लावायची, नाही तर ब्रेकरने खाटा खांदो, JCB नाही आला तर झाडं लावू. बाय सगळ्यांना, असू द्या, होईल नियोजन सगळं तुमच्या दादाचं, संदीप दादाचं. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्या आशीर्वादानं सगळ्यांच्यात चाललंय बरं का माझं. तुम्ही सपोर्ट करताय मला म्हणून होतंय.
चाललंय चाललंय
तुम्ही चांगलं दादा, चांगलं होतंय, चांगलं होतंय म्हणून मी उड्या मारतोय.
चढते हरभऱ्याच्या झाडावर.
आणि तुम्ही मला हरभऱ्याच्या झाडावर चढवताय, पण मी पडलो नाही अनेक. हां, मी शिव वर फांदीवर चाललोय, एक फांदीवरून दुसऱ्या फांदीवर पण नाही पडत, कारण तुम्हाला माहिती तुम्ही चढवताय म्हणजे मला तुम्ही पाडत नाही, है ना. असू द्या, बाय सगळ्यांना.